या व्हिडिओमध्ये खंडेराय देवस्थान मंदिराची थोडीशी माहिती तुम्हाला देतो मी. इथं सामुदायिक लग्न सोहळासुद्धा पार पडले जातात, बघू शकता तुम्ही. हा लग्नाचा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. इथं सामुदायिक विवाह सोहळे म्हणजे लग्न पार पडले जातात अतिशय कमी खर्चामध्ये. असा हा हॉल आहे लग्नाचा, तुम्ही बघू शकता. या रूमा तुम्ही बघू शकता, वधू आणि वरासाठी, नवरा आणि नवरीसाठी ह्या ज्या रूमा आहेत त्या. आणि हा लग्नाचा मंडप आहे, तुम्ही बघू शकता. कुलस्वामी सामुदायिक विवाह सोहळा अतिशय कमी पैशामध्ये इथे लग्न पार पडले जाते. 15 ते 20 हजारामध्ये लग्न ही सोहळ्यामध्ये पार पडली जातात. अशा प्रकारचा हा मंडप आहे, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कमी खर्चामध्ये लग्न करायचा विचार असेल तर अतिशय कमी खर्चामध्ये लग्न इथं होते, 15 ते 20 हजारामध्ये. असा हा लग्नाचा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर असं मोठा हा हॉल. आणि इथं तुम्ही शिक्षणसुद्धा घेऊ शकता. कुलस्वामी माध्यमिक विद्यालय तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला शिक्षणसुद्धा घेतलं जाता येईल, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. आणि इथं तुम्ही ITIचं सुद्धा शिक्षण घेऊ शकता. कुठल्याही प्रकारचा कोर्स जरी तुम्हाला करायचा म्हटला तरी तुम्ही या कुलस्वामीच्या ITIमध्ये तुम्ही घेऊ शकता. इथे शाळा आहे आणि हे जे आहे ते ITI तुम्ही बघू शकता. ITI आहे, तुम्ही बघू शकता. मी बाहेरूनच तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. बैलगाडा शर्यतीचा घाट तुम्ही बघू शकता. कुलस्वामी खंडेराय वडज देवस्थानचा इथे बैलगाड्याच्या यात्रा देखील भरल्या जातात. अशा प्रकारच्या पायऱ्या वरती जाण्यासाठी हे बघू शकता तुम्ही, हे ठाणं. अशा प्रकारच्या पायऱ्या मंदिराकडे जाण्यासाठी वरती. आपण आलो आहो आता मंदिराच्या जवळ.
हे बघू शकता तुम्ही मंदिर. मार्तंड मल्हार यांचं कफारीमध्ये हे ठाणं आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असं हे ठाणं मार्तंड मल्हार बघू शकता तुम्ही. कडे कफारेमध्ये. खालचं नवीन मंदिर हे तुम्ही बघू शकता. ITI देखील बघू शकता तुम्ही. ITI आणि विद्यालय शाळा सुद्धा तुम्ही शाळा देखील शिकू शकता. ITIमध्ये सुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारचा कोर्स करू शकता. अशा प्रकारचं हे कुलस्वामी वडज मंदिर ट्रस्ट वडज, भरपूर अशा सुविधा इथं.